एलिफंट्स रोड स्थानकावरील जुना आणि जीर्ण झालेला पादचारी पूल अखेर हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. रेल्वे प्रशासनाने आज सकाळपासून ब्रिजच्या पाडकामाचं काम हाती घेतलं असून हे काम रात्रीचे ब्लॉक घेऊन पूर्ण केलं जाणार आहे. 2017मध्ये याच ब्रिजवर चेंगराचेंगरीची मोठी दुर्घटना घडली होती. त्यात 23 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर या पुलाच्या सुरक्षेवर अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाढत्या वर्दळीचा विचार करून नव्या पुलांच्या बांधकामाचा निर्णय घेण्यात आला. नवीन पूल अधिक मजबूत, रुंद आणि आधुनिक सुविधांनी सज्ज असेल. अंदाजे पुढील 6 ते 8 महिन्यात हे बांधकाम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.